चल, तर मच्छीवाल्याला का भुकायला लागलास? का भुकायला लागला? दिली ना त्याने मच्छी आपल्याला? काय थांब, चप्पल घालून आपण जाऊ पिल्लांकडं. हा चल, पिल्लांची आई बघूया. आणि पिल्ल येऊ नको माझ्या मागं, मी तुला नाही देणार. हे बघा समीर दादानी, हा हे बघा पिल्लांसाठी समीरने अशी मस्तपैकी चटई टाकली, अंतरली आणि त्याच्यावरती असे पुठ्ठे टाकून त्या पिल्लांना ठेवले. किती पिल्लं आहेत बाबा, माश्या बसल्या तोंडावरती. अकरा आहेत, अकरा. कशी बसली टायगर. चला, इथं होती पहिले, पण इथून काय झालं, पाऊस यायला लागला, वरून पाऊस गळत होतं खाली, ती पिल्लं भिजत होती. मग त्यांनी काय केलं, इकडं अशी त्यांना जागा केली. थोडी घाण आहे या साईडला, पण ठीक आहे, ओके. ए काय झालं?
बघा टायगरचा ball घेतला तर मला चावला.
चावला?
हा.
ए यश, अबो याला चावला.
चावला कुठं?
अरे बघ इथं दात लागला त्याचा.
त्या तोंडातून घेतला तू ball.
हा धर तुझा ball.
बघतोय बघ कसा.
तो असं कसं घेल बघ कसा, तो जबडा वासून गेल बघा.
रपकन टाकेल.
हा असं पटकन घेल.
धर.
अरे रबर खाल्लं काय?
तोडला याने ball पूर्ण, बघा हालत काय केली.
नवीन ball.
हा
हा मगाशी समीरने नवीन ball दिलेला. काय आहे? दे दे, तूच दे, तूच दे, तूच दे, तूच दे.
तरी मला चावतो ball घेतलो.
गेलो कसा.
दे माझा आहे. सोड सोड.
अरे तो बॉलसाठी काय पण करेल तुला चावल पण.
घे ना.
चामीने तुमची कलेजी विसरलो.
माझी कलेजी बघा आता, माझी कलेजी काढ
आम्ही एक टायगरची टायगरची
जा नाही देणार, जा नाही देणार.
टायगरची का
विसरलो येते आणतो ना आता.
मग किती वाजले यार लवकर? गाडीने गेलेलास ना?
हा हा, आलो, दोन मिनिटं आलो.
हा ये बाळा ये.
नाही देणार मी ball नको.
माईक वेळ देईल तुमचा.
काय कुठे ball? शोध.
लपलेली संडासात तुम्ही काहीतरी खाली भांडणं बिंडणं मारामारी केली.
मायका नाही बाबा तुझा ball, जा तिकडे.
साला म्हणतो काय आपण हातवारी घालून बोलून काय कुठं आहे तो? मला बोलतोय तुला माहिती नाही का आपल्याला? त्याच्यामुळे मग आपल्याला पण इज्जत नाही, मारेल करून बोलायचं ना.
फायटिंग फायटिंग काय मला मार हाताने मार ना.
आणि सगळी लोक अशी बघायला आणि ते पोलीस इथं दारात बसून मला ओरडतायत सगळी. मारवाडी भांडकुदळ पण नव्हती एवढी, पण त्यांना काय उत्तर दिलं असं नाही पण
झाला पण कुठे? नाही बाबा माझा.
इथं हा
धर रे ball, धर.
बाबा तू तुम्हीच नको ते चल चल तुम
धर रे.
ठीक आहे धर.
नाही म्हणजे त्याला वाटलं आता माझ्या मम्मीला नाही म्हणून तुम्ही पटकन पकडला.
दिला याला, याला दिला, याला दिला मी.
हे घे काकी.
पळत पळत गेली ते लगेच. त्याच्यानंतर सापडला नाही.
हो, इथं क्लास चालू आहे.
सगळेजण त्याला बघितलं, सगळे बघत होते ना, अजूनही काय
काय तर नाही
वैभ्या टायगर सोबत मस्ती करतोय आणि टायगर येडा.
त्याला बॉलच देत नाही.
दे रे, जाऊ दे त्याला, बिचारायला वैतागलाय मगासपासून.
घे नवीन ball घे. हमरे पास काय नाही. हा बघ, तुझा कासव आहे आमच्याकडं.
त्याचा पंजा लय लागतो रे. बॉलच नाही रे त्याला. दे इकडे, दे इकडे दे.
ये.
दे अरे. टाकशील तोंडा बिंडा माझ्या.
नाही टाकणार तुला सांगेल. घे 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 घे.
ए, वैतागला.
अरे घे, तुला घे बोलतोय तरी बघत नाही तू माझ्याकडं.
दे, धर धर.
दे रे, जाऊ दे, देऊन टाकतो बिचारा.
तो बघ, तो बघ, माझ्याकडे तो बघ.
हो टायगर.
टायगर.
हे दे रे यश, दाखव इकडे. टायगर आता देऊ नको कोणाला ball.
आता तू देणार पण नाही.
आता जामा पाहिजे.
आमच्याकडे पण दाखवा आम्ही.
दिला रे मला.
ए, ए, हिरोईन, ते इकडं.
कुठे ball?
ए काय करता रे तुम्ही माझ्या सोन्याला?
मी त्याला ball नाही देते, त्याला सतवतोय.
आणि तुला सतलाय आता.
एक तर तो सतलाय तो. तो बघ, तो बघ, तो बघ, टायगर फिल्डिंग लावून बसलाय बरोबर.
कॅच घे पण.
सतलाय हा ना.
जराशाने वाचला.
माझ्या टायगरची धूम बघ, धूम धूम कशी आहे ना, धूम मस्तपैकी.
ते बघ, ते बघ, ते बघ.
ए वैभवच्या डोक्यात.
ते तरी टाकला डोक्यात टाकलं माझ्या.
आता तो नाही देणार.
तुम्हालाच देणार.
आता तुमची तिकडे डोकी फुटून येते काय?
दे टायगर.
आता नाही देणार आता बघ.
त्याला कळालंय आता हा देत नाही.
पकड ये, इकडून ये, इकडून ये. त्याला जाऊन नको देऊ.
टाकली ये, टाकली ये, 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 ये.
आ ball घेतला.
टायगर या, ये इकडं.
घेतला ball.
अ, घेतला. घे घे घे.
चाललो मी घेऊन आता. जाऊ का?
तो तुझ्या घरापर्यंत येईल पाठी पाठी आणि बाहेर येऊन उभा राहील.
टायगर छू, टायगर घे ball, याचा ball घे, ball घे.
कालच चक्क्याचं शर्ट फाडलंय त्यांनी.
हा, काल त्या चक्क्याचं शर्ट फाडलं यांनी बरं का. ते असंच तुम्हीच मस्ती करतो.
हे माझा फोन.
ए ए वॉच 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 वॉच, ए वॉच वॉच, ए वॉच. अरे जर्मन शेपर्ड, अरे शेपर्ड, अरे तोंड दुखाल, चाल बस झालं इकडे दे. बघ बघ देतोय का? अरे दे, अरे ते ball तर रबर खातोय. थांब टायगर, माझ्या हाताला लागल, हाताला लागल.
गेला ball कामात.
आता नका देऊ तो काकी.
हे बघा ball फेकून देते आता. चल
हे घे, हे नाही खेळत.
ओ काकीच्या मागे आला.
कानच जोडीला असा. निघ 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 तिकडे. हा निघ लवकर, निघ लवकर निघ. याला सांगा ना, कानच जोडीला तर बघ ते बघ, बाग गेला तिथं कचऱ्याच्या डब्याजवळ. कचऱ्या डब्यात टाकलं तिथं खरकटाई सगळं, भांडी घासायची.
ए ए ए ए चल टायगर, तुला दुसरा ball देतो.
हा बघ, हा बघ जासूस दुसरा ball देते. बारीक कर. हम्म. कोणाला तुला सांगतोय बाबू, तुला सांगतोय ball दे, ball दे.
काय कुठे ball? धर योगे, कासव धर, कासव.
कासव, अरे त्या कासवचे पण डोळे खाल्ले त्यांनी. ते बघ, ते बघ डोळे खाऊन टाकलेत बघ.
बिचाराचे कासवचे दोन माझ्याकडे काय नाही टायगर.
आता त्याला गेला सांग, त्याला सांगायला गेलाय.
कासवाच्या मधून डोळा आला बाहेर.
ए भाई काय काय नाही, पप्पी द्यायचे
पप्पी नाही, तुला सांगतो या हाताने मला ball दे काढून.
सांगतोय.
हे बघ ball आणला मी.
कुठे ball टायगर? कुठे ball?
टायगर हे बघ ball.
हा येतो बघ, दाखवते,
कुठे ball टायगर? दाखव
दाखवल बघ जा.
टायगर.
नाही हातात नाही, तो फसवतो टायगर. तागुली फसवते ती. ए छकुला, यशला दाखव जा, यशला दाखव, यश
टायगर कुठे ball? चल दाखव, चल चल दाखव.
जा दाखव त्याला, जा जा दाखव. नाही अरे तो फसवतोय,
नाही माहिती नाही, ते बघ त्याच्याकडे, त्याच्याकडे बघ.
हा बघ,
जा दाखव रे ball, टायगरला ball दाखव.
टायगर घे ball, चल चल देतो तुला ball.
जा दाखव यशला, दाखव जा ये.
चल दाखव टायगर, चल.
चल आता कुठं, चल हा चल जा आता, जा आता, जा
नाही
जा आता त्यासोबत.
चल चल टायगर चल.
आता जा.
अरे मायका नाही, मायका नाही बाबा ball.
<laughs> याच्याकडे म्हणतोय, यांनी फसवला, खिशात हात घातला ना, ते खिसा काढला त्याने पार बाहेर.
हे बघ खिसा खाली केला बघ.
ए येडिया टायगर नाही जा तिकडं.
गेला घे. तिकडे ball बघ, तिकडे जा दाखव जा.
तो विसरला, बुलबुलैया झाला. हाय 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 इथं आहे, इथं बघ, तिथं दाखवतोय, इथं बघ.
कुठे आहे? इथे आहे.
हा नको काढू पण, ए नको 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 काढूस,
हा याच्यातच आहे, याच्यातच आहे टायगर. ना आता नाही भेटणार तो.
नाही भेटणार. जा जा यश, जा तू जा बस.
चला बघा, अब नहीं मिलेगा. काकीने फेकला तो.
फेकला ना रबर खातोय चावून चावून. कान असा जोडला पाहिजे, कान असा असा एक असा याच्या कानाखाली असा असा दिला पाहिजे लय.
हे काय दे परत.
आता आता
चावायला लागला सशावाने. नाही बाबा हातात माझ्या काय बघ.
त्याला वास येतोय त्या बॉलचा हाताला.
चल लपाछपी, चल लपाछपी खेळू टायगर सोबत.
अब टायगर
ए आपण उद्या टायगर सोबत लपाछपी खेळूया. ए वैभव, आम्ही जाणार आहे उद्या
कुठं?
कुठे हो?
तिकडं झऱ्यावर.
झरा झरा.
वरती.
वरचा.
हा, डोंगरात आपण गेलेलो ना तिथं. तू येणार का?
संडे ना?
संडेला नको, संडेला लय गर्दी असते.
उद्या संडे.
संडेला गर्दी असते.
नाही, मला सुट्टी नाही येणार आहे.
अरे देवा, वैभवला सुट्टी नाही टायगर. तुम्हाला लवकरच हा मजा नाही येत हा ना.
वैभव नसला की मजा नाही येत. वैभव नसला की मजा नाही येत.
तुम्हाला लवकरच टायगरचा झऱ्याचा ब्लॉग बघायला मिळणार आहे. आम्ही टायगरला घेऊन झऱ्यावर जाणार, म्हणजे धबधब्यावर आहे ना तागुली. मत्त मत्त.
तिथं जायला पाहिजे मी.
बघ.
बनव.